नमस्कार मित्रो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रो, नांदेड जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी, त्यानंतर पडलेला पावसाचा खंड यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि यामुळे नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पावसाचा पडलेला खंड व अतिवृष्टी या दोन्ही कारणांमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी पीक विमा देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आधी सूचना निर्गमित केलेली होती. पीक विमा कंपनीला निर्देश दिलेले होते आणि यासाठी पीक विमा कंपनीकडून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विमा वाटपासाठी 285 कोटी रुपये मंजूर देखील करण्यात आलेले होते. त्यानंतर पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप देखील सुरू करण्यात आलेलं होतं. पण काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप केल्यानंतर पीक विमा कंपनीकडून पीक विम्याचं वाटप हे बंद करण्यात आलेलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांकडून व स्थानिक प्रतिनिधींकडून पीक विमा वाटपाची मागणी केली जात होती. तर आता पीक विमा कंपनीकडून या संदर्भात मित्रहो माहिती देण्यात आलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विमा देण्यासाठी 285 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि यापैकी 130 कोटी रुपये पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. उर्वरित जे काही पीक विम्याचं वाटप आहे हे काही तांत्रिक कारणांमुळे, पोर्टलवरील तांत्रिक अडचणीमुळे वाटप करता आलेलं नाही आहे. पण ह्या तांत्रिक अडचणी, तांत्रिक कारणं जे आहेत हे लवकरात लवकर दूर केले जातील आणि उर्वरित जे काही पीक विमा आहे हा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच वाटप केला जाईल, अशा प्रकारची माहिती पीक विमा कंपनीकडून जिल्हा प्रशासनाला देण्यात आलेली आहे. त्यामुळे उर्वरित नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील हे 25% अग्रिम पीक विम्याचं वाटप हे आता लवकरच केलं जाईल. तर मित्रो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भात ही होती दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट. मित्रो, असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.